नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. नववर्ष सेलिब्रेशनसाठी कोकण हाऊसफुल, पर्यटक आणि ग्रामस्थांनी पोलीस दलाला सहकार्य करा, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांचं आवाहन. स्मार्ट सिटी योजनेतून पानवल धरणाच्या दुरुस्तीचं काम सुरू, रत्नागिरीकरांना मिळणार आता मुबलक पाणीसाठा. आणि मंत्री उदय सामंत यांनी कोळंबे गावातील मुलांसोबत घेतला क्रिकेटचा आनंद. मंत्री उदय सामंत यांच्या आकर्षक फटकेबाजीवर क्रीडाप्रेमी खुश. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर सेलिब्रेशनसाठी लाखो पर्यटक कोकणात दाखल होत आहेत. या सेलिब्रेशन दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी रत्नागिरी जिल्हा पोलीस दल सज्ज झालं असून त्या दृष्टीनं विविध उपाययोजना करण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली असून येणाऱ्या पर्यटकांनी आणि स्थानिक ग्रामस्थांनी पोलीस दलाला सहकार्य करण्याचं आवाहन पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी केलं आहे.
दरवर्षी नववर्षाच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दाखल होत असतात. ह्या वर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात पर्यटक रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ह्यापूर्वीच आलेले आहेत. जिल्हा प्रशासन सर्व पर्यटकांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी सज्ज आहे. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाने सुद्धा योग्य ती खबरदारी सर्वत्र घेतली आहे. त्याच्यामध्ये वाहतुकीचे नियमन असेल, काही ठिकाणी पार्किंगच्या विविध सुविधा आम्ही त्या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत. त्याचबरोबर काही ठिकाणी मार्गसुद्धा बदललेला जिथे जेणेकरून कुठल्याही प्रकारची वाहतूक कोंडी इथं होणार नाही. या ठिकाणी कुठल्या प्रकारच्या दुर्घटना होऊ नये म्हणून समुद्रकिनारी आम्ही मोठा बंदोबस्त तैनात केलेला आहे. त्यासाठी आम्ही सागर रक्षक दल, त्याचबरोबर मच्छीमार बांधव, स्थानिक गावकरी यांची सुद्धा मदत आम्ही सर्वजण घेणार आहोत. मला आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करायचं आहे की समुद्रकिनारी जेव्हा आपण जाता तेव्हा पाण्यामध्ये उतरताना तिथल्या खोलीचा अंदाज घेतला पाहिजे. कुठल्याही प्रकारचं आततायी वर्तन त्या ठिकाणी व्हायला नको. अनेक दुर्घटना आपल्याकडं समुद्रकिनाऱ्यावरती झाल्याच्या घटना यापूर्वी झालेल्या आहेत. त्या घटना होऊ नयेत म्हणून सर्वांनी दक्षता घ्यावी अशा प्रकारची विनंती मला आपल्या सर्वांना करायची आहे.
नववर्षाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात चोख पोलीस बंदोबस्त करण्यात आला असून मद्यपान करून वाहनं चालवणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली आहे.
दुसरी महत्त्वाची बाब मला सांगायची आहे, आपल्याकडे नवीन वर्षाचं स्वागत करताना दारू पिऊन कुणीही वाहन चालवू नये, कारण दारू पिऊन वाहन चालवण्या होणाऱ्या ज्या घटना आहेत, दुर्घटना आहेत आणि त्यातून होणारा जो काही जीवित आणि मालमत्तेचं हानी आहे याची आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे. पोलीस विभागानं ह्या वर्षी ठिकठिकाणी नाकाबंदीचं आयोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी ब्रीथ ॲनालायझरच्या माध्यमातून लोकांची तपासणी केली जाणार आहे. ह्यामध्ये कुणीही दारू पिऊन जर आढळलं तर त्यांच्यावरती कठोर अशा प्रकारची कारवाई करण्यात येणार आहे. मला या निमित्तानं सर्वांना सांगायचं आहे, आपण जरूर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये या, आपण आपला सुट्टी आनंदाने या ठिकाणी घालवा, परंतु सुरक्षिततेची काळजीसुद्धा सर्वांनी घेतली पाहिजे असं आवाहन मला आपल्याला ह्या निमित्तानं करायचं आहे. मला सरते शेवटी आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा द्यायच्या आहेत. धन्यवाद.
रत्नागिरी शहराची स्मार्ट सिटी योजनेमध्ये निवड झाल्यानंतर विविध विकास कामांना सुरुवात झाली आहे. रत्नागिरी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या पानवल धरणाच्या दुरुस्तीचं कामही हाती घेण्यात आलं आहे. यासाठी 20 कोटीहून अधिकचा निधी MIDCनं दिला असून पाटबंधारे विभाग या धरणाची दुरुस्ती करत आहे.
रत्नागिरी शहराला सध्या पानवल धरण आणि शीळ धरणांमधून पाणी पुरवठा केला जातो. पानवल धरणातील पाणी ग्रॅव्हिटीच्या साहाय्यानं शहरात आणलं जातं. या धरणाचं बांधकाम 1962मध्ये करण्यात आलं आहे. धरणाला सध्या 62 वर्ष पूर्ण झाली असून हे धरण मोडकळीस आलं आहे. यामुळे पुरेसा पाणीसाठा गेली काही वर्ष होत नाही. यातच मोठ्या प्रमाणात गाळही साचला आहे. पानवल धरण हे दगड बांधकाम करून बांधण्यात आलेलं आहे. सांडव्याच्या आणि सहभिंतींचे दगड पडलेले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याची गळती होऊन पाणी वाया जातं. या पार्श्वभूमीवर धरणाची दुरुस्ती करणं महत्त्वाचं होतं. या दुरुस्तीसाठी 20 कोटी इतका निधी मंजूर करण्यात आला असून पाटबंधारे विभागामार्फत या धरणाच्या दुरुस्ती कामावर लक्ष ठेवण्यात येणार आहे. हे काम पूर्ण झाल्यानंतर संपूर्ण गळती थांबणार असून मुबलक पाणीसाठा झाल्यामुळे शहराचा पाणीपुरवठा सुरळीत होण्यास मदत होणार आहे. कोकण मर्कंटाईल कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन आसिफ दादन यांची कन्या डॉक्टर उझमा हिचा निकाह मुंबई येथील नझहर अहमद हसन मुजावर यांचे चिरंजीव दानिश याच्याबरोबर धार्मिक पद्धतीनं आणि उत्साही वातावरणात पार पडला. निकाहसाठी दादन आणि मुजावर कुटुंबातील सर्व जवळचे नातेवाईक आणि हितचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ومن آياته أن خلق لكم من أنفسكم أزواجا لتسكنوا إليها.
निकाहानंतर आयोजित करण्यात आलेल्या शाही स्वागत समारंभात माजी खासदार आनंद अडसूळ, व्हाईस चेअरमन असगर डबीर यांच्यासह सर्व संचालक तसंच जनरल मॅनेजर अकबर कोंडकरी, KTVचे संचालक रज्जाक काझी, रत्नागिरी शिरगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच फरीदा काझी, राष्ट्रवादीचे नेते बशीर मुर्तुजा, ज्येष्ठ पत्रकार अलिमिया काझी, माजी संचालक जावेद मुजावर यांच्यासह नातेवाईक, मित्रमंडळी आणि हितचिंतकांनी चेअरमन आसिफ दादन, सौ दादन यांच्यासह वधूवरांना शुभेच्छा दिल्या. निकाहानंतर वधू डॉक्टर उझमा आणि वर दानिश या दोघांचं आगळ्या वेगळ्या पद्धतीनं स्वागत समारंभस्थळी आगमन झालं.
इस ऑफर में है 5000 सूट.
आज सजया वे सारा शहर, आज हो गई वे रब दी मेहर। हाय सजया वे सारा शहर, आज हो गया वे रब दी मेहर। अखियां चों डिगदे हंजू खुशियां दे, तेरी बन जाना अज तू सजना वे। अखियां चों डिगदे।
रत्नागिरी जिल्ह्यातील कोळंबे गावात उद्योग आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी आपल्या व्यस्त कार्यकाळातून वेळ काढून गावातील मुलांसोबत क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटला. गावातील खेळाडूंसोबत मैदानावर उतरून त्यांनी फलंदाजी करताना आकर्षक फटकेबाजी करत उपस्थितांची मनं जिंकली. याप्रसंगी मंत्री सामंत यांनी मुलांशी संवाद साधून खेळाच्या महत्त्वाबाबत चर्चा केली. त्यांनी मुलांना नियमित खेळण्यासाठी आणि त्यामधून आत्मविश्वास व संघभावना विकसित करण्यासाठी प्रोत्साहित केलं. खेळामुळे केवळ शरीर स्वास्थ्यच नाही तर मानसिक आरोग्यही चांगलं राहतं असंही त्यांनी नमूद केलं. मुलांनी त्यांच्या या सहभागाचं कौतुक केलं आणि भविष्यातील खेळाडूंना असंच प्रोत्साहन मिळावं अशी इच्छा व्यक्त केली. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. नववर्ष सेलिब्रेशनसाठी कोकण हाऊसफुल, पर्यटक आणि ग्रामस्थांनी पोलीस दलाला सहकार्य करा, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांचं आवाहन. स्मार्ट सिटी योजनेतून पानवल धरणाच्या दुरुस्तीचं काम सुरू, रत्नागिरीकरांना मिळणार आता मुबलक पाणीसाठा. आणि मंत्री उदय सामंत यांनी कोळंबे गावातील मुलांसोबत घेतला क्रिकेटचा आनंद. मंत्री उदय सामंत यांच्या आकर्षक फटकेबाजीवर क्रीडाप्रेमी खुश. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.